गंभीर आजार, महागडे उपचार आणि हातात नसतो खर्च. परिस्थिती अशी असते की उपचार थांबतात आणि आशाही.
पण आता घाबरू नका, कारण सरकार तुमच्या सोबत आहे.
राष्ट्रीय आरोग्य निधी योजना, गोरगरीब रुग्णांसाठी 15 लाख रुपयांपर्यंत मोफत मदत.
कॅन्सर, हृदयविकार, यकृत किंवा मूत्रपिंड निकामी होणे, थॅलेसीमिया, मेंदूचे आजार.
या आणि इतर जीवघेण्या आजारांवर आता शासकीय रुग्णालयात किंवा संस्थांमध्ये मोफत उपचार मिळू शकतात.
फक्त BPL card किंवा उत्पन्न प्रमाणपत्र, आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो आणि हॉस्पिटलचं अंदाजपत्रक लागेल.
शासकीय रुग्णालयातील मेडिकल सोशल वर्करकडून शिफारस घ्या.
उपचार थांबवू नका, आशा ठेवा. राष्ट्रीय आरोग्य निधी योजना, तुमचं जीवन वाचवण्यासाठी सरकारचा आधार.
अधिक माहितीसाठी डायल करा आरोग्य हेल्पलाईन क्रमांक 104 किंवा 1075.
आणि www.mohfw.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या.
जर पैशांमुळे उपचार थांबले असतील, तर राष्ट्रीय आरोग्य निधी योजना तुमच्यासाठी एक आधार आहे.
तुमचं आरोग्य अमूल्य आहे. सरकार तुमच्या सोबत आहे.
सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे द्वारा प्रसारित.